नमस्कार मित्रांनो, मी Lakul Gosavi. मित्रांनो, आज कामानिमित्त मी गडगे सकलहून वैभववाडीला जायला निघालो आणि फोंडा ते वैभववाडी या प्रवासादरम्यान वाटेत आचीर्णे या गावात आलो असता त्या ठिकाणी माळरानावरील दृश्य पाहिलं आणि गाडी आपोआप थांबवावीशी वाटली, कारण दृश्यच तसं होतं. या ठिकाणी आल्यानंतर माळरानावर सुंदर अशा प्रकारच्या निळ्या रंगाची फुलं फुललेली मला पाहायला मिळाली आणि हा संपूर्ण माळच या निळ्या रंगाच्या फुलांनी अगदी बहरून गेलेला आहे. त्यातच गणेश चतुर्थी असल्यामुळे चाकरमानी मोठ्या संख्येने गावी आलेले आहेत आणि ऐन चतुर्थीच्या मोसमातच हा जो माळ आहे तो या निळ्या रंगाच्या फुलांनी अगदी बहरून गेलेला आहे. त्यामुळे येणारे जाणारे प्रत्येकजण या ठिकाणी गाडी थांबवतात आणि आवर्जून या ठिकाणचा आनंद घेतात, फुलांचा आनंद घेतात आणि सेल्फी काढतात, फोटो काढतात. तर हे एक सुंदर दृश्य मला पाहायला मिळालं आणि तुम्हाला दाखवावं यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.